चला, येतोय आवाज व्यवस्थित सर्वांना?
हो, येतोय सर.
बढिया. चला, आज काय झालं, कसं झालं, निफ्टीमध्ये काय घडलं, का घडलं, कसं घडलं, सगळा एकदम म्हणजे बेसिकपासून म्हणजे सुरुवातीपासून शेवटपर्यंतचा आपण पूर्ण मार्केट ॲनालिसिस करूया. हा निफ्टीचा चार्ट आहे. मॅजिकल ट्रेंड लाईन आपण सकाळी जी ड्रॉ केल्या होत्या, एकदा याला अंडू करून बघूयात काही फरक पडते का नाही. चला ठीक आहे, ओके. चला मग इकडं आपण येऊयात ऑप्शन चेनवर. बँक निफ्टीच्या ऑप्शन चेनची आपल्याला आवश्यकता नाही, निफ्टीच्या ऑप्शन चेन. मॅडम आवाज येतोय का तुम्हाला?
हो, येतोय.
ओके, चला सुरुवात करू हिस्टॉरिकल डेटापासून. ठीक आहे, 9:15 दिसतो टाईम, 9:15. हा 9:15 आजची तारीख, टाईम इथं आहे. ठीक आहे, चला मग आता आपण सुरुवात करू हिस्टॉरिकल डेटापासून. सपोर्ट आणि रेजिस्टन्स. सपोर्टची सुरुवात कुठून आहे? 24,900 पासून, जो की WTT आहे सपोर्ट, आणि रेजिस्टन्ससुद्धा WTT आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही वीक टुवर्ड्स टॉप आहेत. म्हणजे याचा अर्थ काय, मार्केट बुलरन आहे. मार्केट ओपन झाल्या झाल्या आपल्याला संकेत देत आहे की मी बुलरन आहे, बुलिश आहे. बुलिश म्हणजे मी संपेपर्यंत, म्हणजे संपेपर्यंत म्हणजे आज संपेपर्यंत, आज 3:30 वाजेपर्यंत मी बुलिश आहे, याचा अर्थ तो असतो. बुलरनमध्ये आपण मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाहीत. ओके, 9:15 आपल्याला समजलं की मार्केट बुलिश आहे. पण बुलिश आहे तर कुठून आहे? ओके, बुलिश आहे तर कुठून आहे? सपोर्ट जिथे वीक टुवर्ड्स टॉप आहे, सपोर्ट जिथे WTT आहे तिथून तो बुलिश असणार. म्हणजे हा बॉटम मार्केटचा असेल, ज्याची व्हॅल्यू किती आहे?
24,993.
24,993. ओके, चला 9:16 हा सपोर्ट खालून वर आलेला आहे. ठीक आहे, 24,900 वरून हा सपोर्ट कुठं आलेला आहे? 24,900 वरून, म्हणजे इथून हा सपोर्ट 25,000वर आलेला आहे आणि तो नव्यानं वीक टुवर्ड्स बॉटम म्हणजेच WTB झालेला आहे. बरोबर ना? सपोर्ट WTB आहे, बरोबर?
हो हो.
म्हणजे सपोर्ट 24,900 वरून 25,000वर आला आणि WTB झाला नवीन स्ट्राईक प्राईसवर 24,700वर. मग आपणाला या कंडिशनमध्ये जो सपोर्ट खालून वर आला त्याला स्किप करावा लागेल. म्हणजे ही जी घटना घडली ना याला स्किप करावं लागेल.
हं.
आणि आता रिसेंट सिनेरिओ काय घडतोय, सपोर्ट जो आपणाला WTB दिसतोय त्याला कन्सिडर करावंच लागेल. ओके, म्हणजे बुलरन संपला.
येस.
बुलरन संपला. ठीक आहे, बुलरन संपलेला आहे. पुढं पाहूयात. जो रेजिस्टन्स, ओके, जो रेजिस्टन्स OIचा होता 25,000वर, तो रेजिस्टन्स 25,000वरून OI 25,500वर शिफ्ट झालेला आहे. Resistance shifted from top, sorry, bottom to top, support weak towards bottom at new place, support weak towards bottom at 24,700. Okay, मग अशा कंडिशनमध्ये जेव्हा रेजिस्टन्स खालून वर येतो, म्हणजे एकंदरीत हा सिनॅरिओ कोणता, जसं आपण रेजिस्टन्सला WTT consider करतो, बरोबर ना सर? WTT म्हणजे बघा सिनॅरिओ नंबर कोणता आहे हा? रेजिस्टन्स WTT, हा रेजिस्टन्सचा कॉलम आहे. Scenario number 8, support weak towards bottom, म्हणजे not tradable. किती वाजता not tradable आहे मार्केट? किती वाजता?
9 वाजून 17 मिनिट काही.
हां, 9 वाजून 16 मिनिटाला not tradable आहे. 9 वाजून 17 minute support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top, but आता हा रेजिस्टन्स या ठिकाणी नव्यानं जी वॉल्यूम 25,100वर होती हायेस्ट वॉल्यूम, ते आता 25,000वर इथं शिफ्ट झालेली आहे, बरोबर ना?
Yes sir.
परत एकदा बॅक घेऊयात आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मला काय म्हणायचं आहे. 9 वाजून 15 मिनिटावर आपण आलो. बघा वॉल्यूमची सुरुवात 25,100वरून झालेली आहे. ओके, रेजिस्टन्स फक्त OIचा आहे जो की WTT आहे, पण 9 वाजून 16 मिनिटाला OI कुठे आहे? OI खालून वर आलेला आहे आणि OIच्या ठिकाणी वॉल्यूम इथं आलेला आहे. रेजिस्टन्स इथं कुठं आहे? 25,000वर. पण हा रेजिस्टन्स कुठून कुठं आलेला आहे? रेजिस्टन्स 25,100वरून 25,000वर गेलेला आहे. रेजिस्टन्स 25,100वरून 25,000वर गेलेला आहे आणि तो 25,050वर WTT बनलेला आहे. Support shifted from bottom to top, but हा सपोर्ट सध्या वीक टुवर्ड्स बॉटमच आहे. रेजिस्टन्स WTT आहे, म्हणजे चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओ नंबर 8 not tradable 9 वाजून 16 मिनिटाला. ओके, 9 वाजून 17 मिनिटाला आपल्याला सिनॅरिओ काय सांगतोय? हा रेजिस्टन्स परत नव्याने या ठिकाणी 25,100वर WTT झालेला आहे. सपोर्ट WTBचा आहे. चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0 मधील सिनॅरिओ नंबर 8 आहे. 9 वाजून 18 मिनिट सेम तीच सिच्युएशन आहे. 9 वाजून 19 मिनिट सेम तीच सिच्युएशन. जो रेजिस्टन्स 24,700वर WTB होत, सॉरी जो सपोर्ट 24,700वर WTB होता तो आता 24,800वर WTB झालेला आहे, बरोबर ना? म्हणजे याचा अर्थ काय, सपोर्ट WTBच आहे, बरोबर ना?
तो 24,800वर WTB असला काय, 24,500वर WTB असला काय आणि 24,700वर WTB असला काय, तो आहे तर WTBच ना.
हं, हं. 700
वीक टुवर्ड्स बॉटम आहे. Support weak towards bottom, resistance weak towards top आहे. मग अशा कंडिशनमध्ये चार्ट ऑफ ॲक्युरसी 1.0 मधील सिनारिओ नंबर कोणता? Scenario number 8, not tradable, 9:19. 9:20 सिनारिओसुद्धा तो सांगतोय. 9:21 तो सिनारिओ आहे. 9:22 सिनारिओ तोच आहे. 9:23 सिनारिओ तोच आहे. 9:24 तोच सिनारिओ आहे. 9:25 तोच सिनारिओ आहे. तोच आहे की नाही का चेंज झाला? आता चेंज झाला आहे. जो हा सपोर्ट कशाचा आता?
24,900वर आहे.
सपोर्ट OI आणि वॉल्यूमचा आहे. दोन्हीपैकी फक्त एक आउट ऑफ the मनीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणजे हा सपोर्ट स्ट्रॉंग आहे.
1,000. 25,000. हं, हं.
रेजिस्टन्स 25,000वरून परत 25,100वर आलेला आहे. Resistance shifted from bottom to top, support strong. मग अशा कंडिशनमध्ये मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत असणार आहे? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपासून EOR plus 1पर्यंत. EOR plus 1ची व्हॅल्यू किती आहे? 25,176. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू किती आहे? 24,985. थोड्या वेळापूर्वी व्हॅल्यू किती येत होती लाईव्ह मार्केटमध्ये? 24,900 एक किती 95 किती येत होती व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये? पाहिलं का तुम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग आजची?
983 होती वाटते.
83च्या आसपास काय तर होती. ओके, चला 83च्या आसपास या ठिकाणी extension of support, extension of new EOS ही आपली ट्रेंड लाईन होती, बरोबर ना? सकाळी new EOS, new EOS या ठिकाणी आपण लिहूयात. न्यू हा शब्द आपण काय यूज करतो इथं सांगा?
कारण सर तो 25,000वरून WTP झाला होता आणि त्याच्यानंतर strong झाला.
Support shifted from bottom to top, support shifted from bottom to top. 24,900वरून हा सपोर्ट 25,000वर आलेला आहे आणि त्याचा जे एक्सटेन्शन आहे 24,983.
स्ट्रॉंग झाला.
इथे किती व्हॅल्यू आहे ते व्हॅल्यूवर आपण 24,985. ओके, ठीक आहे. 2-3 पॉईंटनं फार असा मोठा काही फरक पडणार नाही. ठीक आहे. Extension of support, new support he value आहे. ओके, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची ही व्हॅल्यू आहे. त्यानंतर पुढं काय झालं तेही आपणाला पाहायचं आहे. एक मिनिट, थोडं मला एक मिनिटाचा वेळ द्या, एक कॉल घेतो मी.
Okay sir.
सर आवाज?
हो सर.
चला ठीक आहे. 9:25 एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू आपल्याकडे आलेली आहे. ठीक आहे. 9:25 कॅन्डल पाहूयात आपण. ही इथं आहे. म्हणजे या कॅन्डलमध्ये आपल्याला समजलेलं आहे या कॅन्डलमध्ये की एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा आहे, बरोबर ना?
हं.
एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा आहे. ठीक आहे. एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट हा आहे, ज्याची व्हॅल्यू 24,983, 24,990च्या आसपास त्याची व्हॅल्यू आहे. 9:26, 9:26 तीच सिच्युएशन आहे. 9:27 सिच्युएशन तशीच आहे. 9:28 आता रेजिस्टन्स नव्या ठिकाणी वीक टुवर्ड्स बॉटम झाला 25,050वरून, बरोबर ना?
हं.
25,050. आता रिसेंट सिनेरिओ काय घडलेला आहे? रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. मग रेजिस्टन्स जिथे वीक टुवर्ड्स बॉटम आहे तिथून रिस्की पुट ऑप्शन आपण बाय करू शकतो, जो की आज आपण केला नाही. ठीक आहे. रिस्की होता म्हणून आपण केला नाही, कारण आपण रिस्की ट्रेड्स घेत नाही. याची व्हॅल्यू 25,078. लाईव्ह मार्केटमध्ये याची व्हॅल्यू येत होती 25,060. तुम्ही सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंग पाहिला असेल, 25,060च्या आसपास याची व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये येत होती. आता ही व्हॅल्यू चेंज का होते? कारण आपण आता पाहतोय पोस्ट मार्केट ॲनालिसिस, त्याच्यानंतर intrinsic value, time value decay होऊन जी काही कॅल्क्युलेटेड व्हॅल्यू आपल्याकडे येते ती त्याच्यामुळं थोडंसं 10-15 पॉईंट, 10-5 पॉईंटचा डिफरन्स असतो. ओके, म्हणजे ही 25,060 ही आपली व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये येत होती, जो की हा रिस्की टॉप होता. आज सकाळी लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये सुद्धा सांगितलं होतं.
आनंद सर.
हां बोला मयूर, बोला.
एक 5 मिनिटांनी जॉईन होऊ का? घरी पाहुणे आले.
बरं ठीक आहे.
हो.
हा रिस्की टॉप सर, हा Risky top होता.
Yes.
आता इथं ट्रेड घ्यायचा की नाही घ्यायचा हे पर्सन टू पर्सन डिपेंड करते की आपण हा ट्रेड घ्यायचा की नाही घ्यायचा. आणि त्याचं टार्गेट 24,983 असेल. त्याचं ॲक्च्युअल टार्गेट 25,025च्या आसपास असायला पाहिजे EOR, कारण रेजिस्टन्ससुद्धा कुठं आला होता, कुठे गेली हिस्टॉरिकल ऑप्शन चेन, 25,000वर नंतर काय तर आला होता. ठीक आहे, आपण पाहूयात. 9:29 resistance weak towards bottom, support strong. 9:30, ठीक आहे, बरं 9:29 30 ही कॅन्डल किती वाजताची आहे? 9:30ची. म्हणजे या कॅन्डलमध्ये आपण पुट ऑप्शन बाय करू शकतो ते, पण हा रिस्की ट्रेड आहे, लक्षात ठेवा, हा ट्रेड रिस्की ट्रेड आहे. ठीक आहे, रिस्की म्हणून आपण हा ट्रेड अवॉइड केला, रिस्की होता म्हणून. त्यानंतर पुढं पाहूयात. 9:31 resistance WTB support strong, resistance WTB support strong, resistance WTB support strong, resistance WTB support strong, resistance WTB support strong. Same ती सिच्युएशन आहे. आता ही रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम आहे, तो 25,000वरून 25,100वर आलेला आहे आणि परत 25,050वर WTB झालेला आहे. Resistance WTB support strong, resistance WTB support strong, same तीच सिच्युएशन, सेम तीच सिनॅरिओ. 9:42 43 तीच सिच्युएशन आहे. म्हणजे एकंदरीत एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपर्यंतची ही रेंज होती. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपर्यंतची का रेंज होती? एक्सटेन्शन ऑफ सपोर्टपर्यंतची रेंज ह्याच्यासाठी होती की 24,900वरून हा सपोर्ट 25,000 वर आलेला आहे, म्हणून या कंडिशनमध्ये EOS -1 नाही मिळणार. का नाही मिळणार? कारण सपोर्ट खालून वर आलेला आहे म्हणून नाही मिळणार, बरोबर ना. 9:47 सेम ती सिच्युएशन आहे. 9:48 ती सिच्युएशन आहे. पण इथं पर्सेंटेज बघा, हळूहळू इथं इन्क्रीज होताना आपल्याला दिसत आहे. 9:49 तीच, 9:50ला काही बदलाव आहे का? बिलकुल काही बदलाव नाही. 9:52 resistance WTB support strong, resistance WTB support strong. आणि एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला किती वाजता हिट केले मार्केटने? 9:55ला सर इथे. ओके, 9:55ला, 9:55पर्यंतचे आपण ऑप्शन चेन पाहूयात.
Yes.
9:55, ओके, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टची व्हॅल्यू तीच 24,986, 83च्या, 90च्या, 91च्या आसपासची व्हॅल्यू. ओके, म्हणजे इथून आपण ओके, आता या एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला आपण कॉल ऑप्शन का घेतला नाही हा प्रश्न पडलाय तुम्हाला.
हो, तो तर आहेच सर. पण रेजिस्टन्स WP आहे ना अजूनही आणि इकडे 24,800ची पर्सेंटेज ही थोडीशी वाढत वाढत चालली होती.
हां हां
व्हॉल्यूम OI मधली.
25,800ची का 24,800ची म्हणत आहेत?
हां, सॉरी, 24,800ची.
24,800ची पुट साईडची वॉल्यूमबद्दल बोलायचं आहे का तुम्हाला?
हां, ती म्हणजे नंतर वाढली होती.
हां, ठीक आहे ना, ते पाहूयात आपण. पण 9:55ची ही ऑप्शन चेन आपण जेव्हा पाहतोय तिथं आपण कॉल ऑप्शन का नाही बाय केला, त्याचं रिझन कारण रस्ता क्लिअर नव्हता.
हां, हां.
एक्सटेन्शन ऑफ बघा रेजिस्टन्स WTB आहे, सपोर्ट भलेही खालून वर शिफ्ट झाला आहे, परंतु त्या कंडिशनमध्ये सुद्धा ते रिस्की असते, एक्स्ट्रा एक डायव्हर्जन खाली जाण्याची प्रोबॅबिलिटी असते, म्हणून आपण तिथं कॉल ऑप्शनसुद्धा बाय केलेला नाही.
हं,
याचा अर्थ असा नाही की ते तिथून डायव्हर्जन घेणार नाही, हा डेफिनेटली घेणार, पण रिस्की ट्रेड आपण घेत नाही. त्याचं सिम्पल लॉजिक ते होतं. ठीक आहे, म्हणून आपण हा एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा हा ट्रेड घेतला नाही. एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा जेव्हा आपण ट्रेड घेतो, ठीक आहे, त्याचा टार्गेट काय असेल? त्याचा टार्गेट हे बघा 25,034, बरोबर ना मॅडम? दिसते का स्क्रीन?
हो, दिसते.
हे बघा, त्याचा टार्गेट 25,034 हे आत्ता आपणाला दाखवत आहे, पण लाईव्ह मार्केटमध्ये 25,025च्या आसपास याची व्हॅल्यू येत होती, म्हणजे 25,025पर्यंत हे मार्केट जाणार आहे. ही कॅन्डल 25,025पर्यंत जाणार आहे इथून हे रिव्हर्सल, ते माहिती होतं डॉट टू डॉट, तरीही आपण अवॉइड केला, कारण चार्ट ऑफ ॲक्युरेसी 1.0च्या डायरेक्शनच्या अपोजमध्ये हा ट्रेड होता, म्हणून आपण हा ट्रेड अवॉइड केला. 25,025 बघा डॉट टू डॉट ते सुद्धा इथे हिट केलेलं आहे. इथे एक ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. हे काय आहे? हे काय आहे? रेजिस्टन्स इथं WTB आहे 25,025, त्याची लाईव्ह मार्केटमध्ये व्हॅल्यू येत होती. ॲक्च्युअली त्यानं त्याचा हाय बघा कॅन्डलचा 25,042 आहे. या कॅन्डलचा हाय किती आहे? 25,041.85, म्हणजे 45,042. ठीक आहे, आणि आपली व्हॅल्यू लाईव्ह मार्केटमध्ये 25,025 येत होती. म्हणजे हा ट्रेड होता किती पॉईंटचा ट्रेड होता? हा ट्रेड होता जवळपास 40 पॉईंटचा हा ट्रेड होता. ठीक आहे, मग ह्या 40 पॉईंटसाठी आपण रिस्क किती पॉईंटची घेतोय बघा, 24,983ला जिथं आपण एंट्री करतोय, तर मग स्टॉपलॉस आपला कुठं असणार होता या ठिकाणी? सांगा सर, स्टॉपलॉस कुठं असायला पाहिजे? 24,900 कितीला असायला पाहिजे स्टॉपलॉस? 48, बरोबर ना?
हो, 50.
दोन कमी.
हां, हे इथं 48 म्हणजे बघा स्टॉप लॉस 35 पॉईंटचा आहे आणि टार्गेट 40 पॉईंटचं, म्हणजे 1:1. म्हणून आपण तिथं ही रिस्क घेतली नाही, म्हणून हा ट्रेड आपण अवॉइड केला. जर हेच एक्सटेन्शनची व्हॅल्यू जर 24,960च्या इथं आसपास असती तर आपण एक 10, 9-10 पॉईंटचा, 12 पॉईंटचा, 15 पॉईंटचा स्टॉप लॉस, म्हणजे तेवढी रिस्क घेऊन आपण तिथं बाय केलो असतो. म्हणून आपण तिथं बाय केला नाही, तो ट्रेड आपण अवॉइड केला. ओके, पहिलं कारण हे होतं अवॉइड करण्याचं, रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम होता. दुसरं कारण हा ट्रेड अवॉइड करण्याचं हे होतं की स्टॉप लॉससुद्धा आपला मोठा होता, म्हणजे रिस्क मोठी होती, म्हणून आपण तो ट्रेड अवॉइड केला एक्सटेन्शन ऑफ सपोर्टचा न्यू USचा. ठीक आहे, न्यू एक्सटेन्शन म्हणजे बघा हा असतो पॉवरफुल, पण आपणाला जेव्हा आपण तिथं पैसे लावतो तेवढी रिस्कसुद्धा आपणाला परवडली पाहिजे, म्हणून तो ट्रेड आपण अवॉइड केला फुरसुले सर. ओके, चला पुढं पाहूयात. 9 वाजून 56 मिनिट सेम ती सिच्युएशन आहे. 9:57 सेम ती सिच्युएशन आहे. 9:58 तर 10 वाजेपर्यंत काहीही बदलाव नाही. Resistance okay, WTB support strong आहे. आपण काय करूयात, 10 वाजेपर्यंतचा हिस्टॉरिकल डेटा पाहिला. आता 10-10 मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये आपण त्याला पाहूयात, 10 किंवा 15 मिनिटाच्या. चला 10:15 मिनिटाचा टाईम पाहूयात. 10:15 वाजता सेम ती सिच्युएशन आहे. फुरसुले सर आवाज येतोय ना माझा? 10:30 वाजता ती सिच्युएशन आहे बघा.
हो सर, येतो आहे.
रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स बॉटम, म्हणजे त्याची पर्सेंटेज अर्ध्या तासानंतर 95%चा तो 98% झाला, म्हणजे अर्ध्या तासामध्ये 3% तो इन्क्रीज झालेला आहे. एकदम स्लो, ओके, एकदम स्लो. आणि त्यानंतर इथं सुद्धा पर्सेंटेज 96% आपल्याला दिसत आहे. ठीक आहे, 10 वाजून 45 मिनिटाचा डेटा पाहू. 10 वाजून 45 मिनिट हा रेजिस्टन्स वरून खाली आलेला आहे, आता आपल्याला दिसतो. New EOR, new extension of रेजिस्टन्सची value किती आहे? 25,040. लाईव्ह मार्केटमध्ये ही व्हॅल्यू येत होती 25,025च्या आसपास. मार्केटनी बघा या कॅन्डलचा हाय किती आहे? कॅन्डलचा हाय आहे 25,041, म्हणजे तिथून सुद्धा ते 10 वाजून 5 मिनिटाची ही कॅन्डल आहे सर, बरोबर ना?
हम्म.
आणि आपण हा डेटा पाहतोय किती वाजून किती मिनिटाचा? 10 वाजून 45 मिनिटाचा डेटा पाहतोय. म्हणजे ऑलरेडी एक्सटेन्शन ऑफ न्यू रेजिस्टन्सला निफ्टीनी ऑलरेडी इथं हिट केलेलं आहे 10 वाजून 5 मिनिटाला. म्हणून आपण 10 वाजून 45 मिनिटाला हा जो ट्रेड होता त्याचा आपण अवॉइड केला. म्हणजे 10 वाजून 45 मिनिटाला तर आपल्या व्हॅल्यूला नव्हतंच, आपल्या व्हॅल्यूला परत आलं ते 11 वाजून 20 मिनिटाला. त्यानंतर सिनॅरिओ काय झाला तेही आपण पाहूयात. बरं, एक्सटेन्शन ऑफ सपोर्टला मार्केटने तर ऑलरेडी हिट केलेलं आहे फर्स्ट टाईम, बरोबर ना?
फर्स्ट टाईम हिट केलेला आहे. बघा किती रिस्की मार्केट होतं. फर्स्ट टाईम हिट केलेला आहे. त्यानंतर सेकंड टाईमसुद्धा इथं हिट केलेला आहे. ही कॅन्डल म्हणजे ओपनिंग, ठीक आहे. याला हिट तुम्ही गृहीत धरा किंवा न धरा. त्यानंतर इथं पहा, सेकंड टाईम याला गृहीत धरा, थर्ड टाईम याला गृहीत धरा, म्हणजे ऑलरेडी मार्केटने या ठिकाणी इथं हिट केलेला आहे. आवाज येतोय माझा?